शेतकरी कामगार पक्षाचे युवा कार्यकर्ते अमोल शिंगरे यांच्याकडून या स्पर्धेसाठी रोख रक्कम 500 रुपये आले. त्यांचा सुद्धा या स्पर्धेच्या माध्यमातून खूप सारा आभार. तसेच ज्यांनी ज्यांनी या स्पर्धेसाठी आम्हाला बहुमूल्य सहकार्य केलंय त्यांची मी नावं वाचतोय. तर चित्रताई लेखा पाटील उर्फ चिऊताई, शेतकरी कामगार पक्षाच्या सर्वेसर्वा, यांच्याकडून या स्पर्धेसाठी रोख रक्कम 6000 रुपये आलेत. आमच्याच गावचे, महादेवकर गावचे दीपक कांबळे, बहुमूल्य मदत असते यांची सुद्धा, तर यांच्याकडून सुद्धा दीपक कांबळे यांच्याकडून रोख रक्कम 6000 रुपये आलेत. तसेच हेमंत ठाकूर, हेमंत उभ्या होत्या, असे हेमंत ठाकूर यांच्या चिरंजीविका वैष्णवी ठाकूर यांच्याकडून रोख रक्कम 5000 रुपये आलेत. गावचे सेक्रेटरी विजय कांडेकर यांच्याकडून 3000 रुपये आलेत. गावचे डॅशिंग रुबाबदार व्यक्तिमत्व राजेंद्र जोशी यांच्याकडून 2000 रुपये आलेत. तसेच गावचे मंगेश कांबळे यांच्याकडून 1000 रुपये आलेत. जीवन कांबळे यांच्याकडून 1000 रुपये आलेत. तसेच अस्मिता मांजरकर यांच्याकडून 1000 रुपये आलेत. टोटल मला वाटते तिन्ही भाऊ बहिणींकडून 3000 रुपये आलेत. गणेश मडवी यांच्याकडून 3000 रुपये आलेत. मला वाटते गणेश मडवी, संकेत जोशी, हिराजी कांडेकर, चंद्रकांत कांबळे या सर्व कमिटीकडून रोख रक्कम 3000 रुपये आलेत. अमोलजी शिंगरे रोख रक्कम 500 रुपये आलेत. दुर्वेश नाडकर्णी यांच्याकडून 2500 रुपये आलेत. मनोजभाई तांडेल 500 रुपये आलेत. अनिल लक्ष्मण मोरे 1000 रुपये आलेत. पद्माकर कांबळे 500 रुपये आलेत. विजय कांडेकर नाव घेतलं होतं मी, 3000 रुपये आलेत. धन्यवाद. सचिन भोरे 500 रुपये आलेत. कमलाकर मांदारकर 500 रुपये आलेत. उत्तम मुंगले 500 रुपये. गणेश कांबळे 500 रुपये. ज्ञानेश्वर मुंगले सर 500 रुपये. देवीदास कांडेकर 500 रुपये. मिठूसिंग राठोड, त्यांची सुरुवात याच गावातून झाली, आता तरी सिडकोला असले, यांच्याकडून 500 रुपये आलेत. मनीष दिवकर 500 रुपये आलेत. गणपत धोंडगे 500 रुपये आलेत. प्रसन्न शिनकर 1000 रुपये आलेत. बिपिन झुरे 500 रुपये. नरेश देवले 200 रुपये. निलेश पांडुरंग मुंगले 500 रुपये. अरुण कांबळे 500 रुपये. नारायण गायकर 500 रुपये. बाबू आरके 100 रुपये. संजय कांडेकर 500 रुपये. सर्वांचे मनाच्या अंतःकरणापासून खूप खूप धन्यवाद ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं.
तेजसची ही चढाई, परंतु हात आतमध्ये आला मित्रांनो, पण प्रथम पाय बाहेर गेले आणि एक उत्तम निर्णय पंचांचा पाहतोय आपण. रायडर बाद घेतल्या जाते असली, परंतु बाहेरून मध्यरेषा पार केली मित्रांनो. प्लेयर मैदानामध्ये आहेत, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा एक नवीन सितारा पाहतोय, जर्सी नंबर 6.
डुआय डायरेक्ट आहे, करो या मरो, पॉईंट घ्या किंवा पॉईंट द्या. थोडंसं मॅट ओला आहे आणि त्यामुळे थोडीशी घसरण होते, थोडीशी दमछाक होते रायडरची की आपण कशा प्रकारे चढाई करायची. आणि ओंकार मात्र सज्ज आहे कॉर्नरसाठी. डुआय डाय रेड असण्याचा करण्याचा तो प्रयत्न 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 केले कोणी तर रायडरने या ठिकाणी 1 2 भट्टी फुटता फुटता वाचली, परंतु पाय सरकले, पण मध्यरेषा गाठण्यामध्ये यशस्वी ठरतोय तो म्हणजे खुटा संघाचा नवीन चढाईपटू. त्यांना प्रत्युत्तर स्वयं गोळे. स्वयं गोळे छोटा आहे परंतु चुस्त आणि मस्त असलेला हा चढाईपटू खंदार संघाचा एक चांगला चढाईपटू आहे. थोडीशी उंची कमी आहे, ताकद कमी आहे, परंतु जोश आणि होश मात्र अपार या खेळाडूकडे. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा सुजन. टाइम आउट घेत आहेत.
गुणफलक पाहतोय रंग महादेव खारच्या या मैदानावरती. मोहन कांबले यांच्याकडून रोख रक्कम 500 रुपये आले. गावचे अध्यक्ष मोहन कांबले, रोख रक्कम 500 रुपये.
आणि या ठिकाणी सुजनला रोखण्यामध्ये ओंकार सक्सेस होतोय. डायरेक्ट आलेली हुलकावणी खांद्यावर घेतला, आला अंगावर घेतला, शिंगावर आपण जे मन आहे आली अंगावर घेतली शिंगावर, तसंच शिंगावर घेण्याचा प्रयत्न होता ओंकारचा आणि थोडा दुखापत होते ओंकारला या टॅकलसाठी. रेड पूर्ण होते आणि थोडस ऑफिशियल टाइम ऑफ मिळतोय या ठिकाणी. प्रत्युत्तर खुटा संघाकडून बाळू, चुस्त आणि मस्त असलेला हा रायडर बाळू, कबड्डीला साजेशी अशी बॉडी लँग्वेज प्राप्त केलेला बाळू चढाईसाठी येतोय. उंच पुरा मजबूत शरीर लावलेला बाळू पहिल्याच चढाईमध्ये मगाशी सक्सेस मात्र मिळाला नाही आणि आता मात्र पाय सरकून रेड टिपण्याचा प्रयत्न, ओंकारला हुलकावणी देतोय. ओंकार मात्र अतिशय चाणक्य आणि बुद्धिमान खेळाडू तो म्हणजे खंदार संघाचा. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा गोळे, जर्सी नंबर 12. हा सुद्धा एक चांगला रायडर आहे, लेफ्ट रायडर आहे, डाव्या साईडने चढाई करणारा हा चढाईपटू आहे आणि काय करणार. आणि आता मात्र पहा या ठिकाणी सेंटरमध्ये चौडा टाकण्याचा प्रयत्न होता, थाय पकडण्याचा प्रयत्न होता आणि रायडर 2 पॉईंट, 2 पॉईंट.
पुढची मॅच आपण 40+ पाहणार आहोत. एकीकडे खानदार तर प्रतिस्पर्धी घरच्या मैदानावरती महादेवखार. 40+ ते सर्व खेळाडू.
अरे वा, सुंदर, हो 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 हो, 1 2 3 सुपर रेड. या डुबकीला जोरदार टाळ्या होऊन जाऊया. सुंदर डुबकी पाहायला भेटली आपल्याला. प्रदीप नरवालची थोडीशी आठवण झाली.
40+ तयार राहायचं आहे. 40+ खांदार आणि चनेरा. 40+ तयार राहायचं आहे खांदार आणि चनेरा आणि महादेवखार. खांदारमध्ये मिक्स महादेवखार आणि चनेरा आणि
नजर हटी दुर्घटना घटी. थोडीशी नजर चुकली मित्रा आणि त्याचा फायदा घेतला खुटल संघाने.
त्याच्यानंतर तयार राहायचं आहे खांबेरा आणि तलवडे. बालूला पाहतोय आपण चढाईसाठी. जबरदस्त शरीरसृष्टी असलेला हा चढाईपट्टू, जर्सी नंबर 3 पाहतोय आपण. कबड्डीचा थरार आपण पाहतोय मैदानावरती. कबड्डी म्हणजे रायगडची पंढरी आणि खंडोबाची जेजुरी. कबड्डी म्हणजे रायगडची पंढरी आणि खंडोबाची जेजुरी. कबड्डी म्हणजे पाठीवरचा वार आणि तलवारीची धार. आणि कबड्डीची रणधुमाली पाहतोय आपण या महादेवखारच्या मैदानावरती. जबरदस्त मॅच. एकीकडे काल भैरव खुटल तर प्रतिस्पर्धी जय हनुमान खांदार.
सुपर टॅकल ऑन आहे. जर या प्लेअरला पकडलं 2 पॉइंट मिळणार आहेत ते म्हणजे खंदार संघाला. 3 प्लेअर मैदानामध्ये सज्ज आहेत. उंच पुरा बाळू मात्र आपल्या उंचीचा फायदा घेणार की नाही. बाळू आणि सरी पप्पू आणि त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा थर्ड रेड साठी आमंत्रित करतोय. खंदार संघ काहीसा प्लॅनिंगनी खेळ करतोय.
नक्कीच नक्कीच गुरुजी, काहीसा प्लॅनिंग खेळ होतोय खांदार संघाकडून, कारण का एकीकडे 3 तर प्रतिस्पर्धी 1 असा तिघांवरती एकटा भारी पडणार की एकट्यावरती तिघ जण भारी पडणार. जर टॅकल झाला तर टॅकल करणाऱ्या संघाला 2 गुण मिळतील, म्हणजे सामना 5 आणि 7 असा होईल. इथे जर भट्टी फुटली तर मॅच बदलेल, मॅचचा गणित बदलेल. हो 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 हो, काय आहे 7 आणि 5. जिथे 5 गुणांनी आघाडीवरती होता खुटल संघ, तो आता फक्त 2 गुणांनी आघाडीवरती आहे. मॅच रंगात आली, जबरदस्त मॅच पाहतोय आपण.
तेजेश तेजा चढाईसाठी येतोय.
हो हो,
छोटा तेजेश एक चांगला चढाईपट्टू आहे, एक मस्त चुस्त आणि मस्त हा चढाईपट्टू आहे. काहीसं मुंबईमध्ये खेळी करतो आणि आता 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 मात्र कव्हर लेट गेली या ठिकाणी. हा
स्पर्धा असतील, आमची चहा येणारच, किटली गरम झालेली आहे.
आणि सुधाकर माली यांची चहा मैदानाच्या वरती आणि मुख्य मंचावरती चहा पोहोचलेली आहे. सामना रंगलाय, फक्त एक गुणांची आघाडी आहे, ती म्हणजे कालभैरव खुटल संघाकडे.
आणि तोच हा रायडर ज्याने मगाशी सुपर डुपर रेड मारली होती आणि आता पुन्हा हाफ टाइम नंतर पहिली चढाई घेतोय जर्सी नंबर 6.
मुंगले सर, आम्हाला वाटत होतं की सुधाकर माली हे मंडळाच्या वतीने चहा बनवून आणतात, पण आता आम्हाला समजलं की प्रत्येक स्पर्धेमध्ये मग कबड्डी असेल, क्रिकेट असेल, आता मागच्या वेळी आपण 15 ऑगस्टला नाही सॉरी 26 जानेवारी आणि त्यांच्या गावची प्रीमियर लीग झाली त्यावेळी पण सुद्धा त्यांच्याकडून बरीचशी मोलाची मदत होती. सुधाकर माली यांच्याकडून ज्यावेळी क्रिकेटच्या स्पर्धा होत्या त्यावेळी सुद्धा त्यांच्या स्वतःच्या खर्चाने चहा होती. खरोखरच गावचे एक जबरदस्त उदार दिलदार मनाचे रुबाबदार व्यक्तिमत्व सुधाकर माली यांच्या माध्यमातून चहा आपण पाहतोय. कोणाचा जन्म काय देऊन गेला माहिती नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म आपल्याला स्वराज्य देऊन गेला. मैदानाच्या आतमध्ये फक्त एक गुणांची आघाडी आहे, ती म्हणजे खुटल संघाकडे. महत्वाची मॅच आहे खानदार आणि खुटल. काय घडणार काय बिघडणार?
दोन्ही संघांना संधी आहे बक्षीस पात्र होण्याची, कारण पुढे हेच संघ महत्वाचे असणार आहेत. आणि पुन्हा do I die third red साठी
भालचंद्र मोरे आपल्याला अमित कांबळे स्टेजच्या इथे बोलतोय. भालचंद्र मोरे, अमित कांबळे स्टेजच्या इथे बोलतोय तुम्हाला. भालचंद्र मोरे, भालचंद्र मोरे आणि भालचंद्र कांबळे स्टेजवरती या. आणि पुन्हा एकदा मैदानावरती पाहतोय रायडर बाद.
आणि रायडर बाद होतो या ठिकाणी. पुढली मॅच होणार आहे 40+.
पुढची मॅच 40+ महादेवखार, चनेरा आणि खानदार तयार राहा.
कॉकटल संघ.
आपला हात भारी, आपली लाद भारी, तिच्या मायला आपलं सगळंच लय भारी. जबरदस्त मॅच रंगले खानदार आणि खुटल 7-7. हो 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 हो.
या ठिकाणी एक लाईन जंप मारण्यात
मुंगले मुंगले गुरुजी, बऱ्याच वेळेला मी खुटल संघाला पाहिलंय प्रॅक्टिस करताना. त्यांचं ग्राउंड रस्त्याच्या बाजूलाच आहे. खूप मुलं मेहनत घेत असतात, त्याच मेहनतीचं फल त्यांना आज मिळायला पाहिजे असं वाटतंय. परंतु जबरदस्त खेळ झालाय खानदार संघाकडून सुद्धा. बालू आलाय चढाईसाठी, महत्वाचा खेळाडू.
शेवटची 5 मिनिटं सरांचा इशारा मागाच्या या रेडच्या अगोदर विनंती असेल दोन्ही संघाच्या कोचना की शेवटची 5 मिनिटाचा इशारा सरांनी दिलेला आहे. आता मात्र संधी आहे सुपर टॅकलची. एक पॉईंट पकडा, एकाला पकडा आणि 2 पॉईंट कमवा. ओंकार मात्र चुस्त आणि मस्त प्लेअर आहे. जर तुम्हाला ओंकारला पकडायचं असेल तर थोडीशी मेहनत घ्यावी लागेल. आणि हा जर प्लॅन केला कोचने की आपण 3 मध्ये खेळूया, जेणेकरून आपल्याला 2-2 पॉईंट मिळतील आणि प्रतिस्पर्धी संघाला एकच पॉईंट दिला जाईल.
7-8. संधी आहे, संधीचं सोनं करणं. शेवटची 4 मिनिटं, 4 मिनिट्स.
ना जातीसाठी ना धर्मासाठी, शिवबा लढला फक्त आणि फक्त रयतेसाठी. 7-8. कोणाची पाडणार खाट?
संधी आहे दोन्ही संघांना या सामन्यामध्ये विजयी होण्याची. 7-8 स्कोर बघितला तर काही मोठा स्कोर नाही आहे एका चढाईमध्ये. आणि आता मात्र संधी, जास्त संधी आहे ती खुटलला, कारण काय ह्याच प्लॅनिंगनी मागच्या स्पर्धेमध्ये बिरवाडी संघाने खुटल संघाला पराजित केला होता 3 आणि सुपर टॅकल मध्ये, आणि तीच संधी पुन्हा येते खुटल संघाला. तर आपण प्लॅनिंगनी जर खेळ केला तर.